नमस्कार, Bharti Short and Sweet Videosमध्ये आपलं स्वागत. आज आमना घरी ज्या कपडा सुकाळा टाकेले त्या कसा टाकेले ते आपण देखूत आणि त्यावर डिस्कस करू. चलो फिर. माय ओ, कसा कपडा टाकी दिनात बहीण. उंडायामा चाली जास पण पावसायामा नाही चालस असं. त्या आठे खरी हवा आथाईन येस आणि आता उच्चा कपडा टाक दिले, लांबल्ला कपडा टाक दिलेत. मग त्या या कपडासले मागला या दुसरी बहीणना कपडासले कसाले हवा लागी? खरं आहे का नाही? जताईन हवा येस तताईनच उच्चा कपडा टाक दिले. मग या दाखलला कपडा असले कताईन हवा येईन बीन. बापरे, बटा डोकं खावा नाही. आणि जते उत वल्ला कपडा राहतील तर बटा बोंब मारतील. कर डबल काम. दका आथाईन बुट्टा कपडा टाकात आणि जो भाग सुकावत नाही तो आता ऊनकडे टाका आणि बाकीना कपडा तथा टाका, है ना? ये हुई ना बात. खा मम्मी, कसा कपडा सुकाळानी आयडिया कशी आहे ते सांगा. तुमले बी असा अनुभव आहे का तो बी सांगा. धन्यवाद.